जय धर्मेश, जय सेवा, जय मल्हार, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. आज आपण बरेचसे दिवस झाले आपण धनगर जमातीच्या संदर्भात धनगर जमातीला काय काय मिळालेलं आहे आणि ते मिळालेलं कसं आम्हाला घेणे आहे या संदर्भात बरेचसे आपण व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे आणि बरेचशा बांधवांना त्याला सबस्क्राईब केलेलं आहे, बघितलेले आहे आणि पुढेसुद्धा पाठवलेले आहे, त्याचा प्रचार आणि प्रसारसुद्धा केलेले आहे. परंतु काही बांधवाच्या मनात असं येत असेल का बाबा नेमकं यांनी सांगते हे खरं काय, आमचे नेते तर वेगळं सांगतात, इकडे नेते आमच्या जेव्हा मोर्चामध्ये येतात त्यावेळेस ते सरकारला शिवा देतात, सरकारवर आरोप करतात, आम्हाला सर्टिफिकेटच द्या म्हणतात. परंतु सरकारसोबत ज्यावेळेस ते बैठक लावतात आणि त्या बैठकीतून बाहेर निघाले का वेगळंच बोलतात. आता आमची जे पिटिशन दाखल केलेली आहे, काही संघटनाचे लोक आहे, ते संघटनाचे लोक म्हणतात ह्या काहीतरी अफवा आहे. मग अफवा आहे तर संघटने संघटनेचेच लोक या नेत्याला तर पाठीशी घालत नाही, असंही कुठेतरी एक संशय धनगर जमातीला येत आहे. कारण नेते जेव्हा त्या बैठकीला गेले आणि संघटना म्हणते आमची केस हे सरकारच्या विरोधात आहे आणि सरकारच्या विरोधात केस असताना सरकार याला खर्च कसा पुरवणार आहे, आणि नेता तिथं बैठकीला जातो आणि तो म्हणतो सर्व खर्च हा सरकार उचलणार आहे, हेही कुठेतरी पचनी पडणार नाही. म्हणून हे नेते खरंच आम्हाला सत्य सांगत आहे का, खरंच आम्हाला भावनिक तर करत नाही ना बोलण्यामध्ये, किंवा बोलण्यामध्ये यांनी पठाईत राहते, सरकारची तरी बाजू मांडत नाही. म्हणून आम्ही या नेत्याचं ऐकलं तर आम्ही वेगळ्या तरी दिशेने जाणार नाही, कारण त्या नेत्यावर बोलण्याचा माझा काही उद्देश नाही, परंतु जे सत्य आहे ते लोकांपर्यंत आलं पाहिजे या उद्देशाने मी ते मान्य करत आहो. मला काही नेत्याचं कोण्याही नेत्याची एलर्जी नाही आणि माझं, परंतु जे सत्य आहे ते सर्वसाधारण लोकांपर्यंत गेलेलं आहे, कारण ते गेलं पाहिजे, कारण ते ही लढाई या भारताला स्वातंत्र्य सर्वसाधारण लोकांनी मिळवून दिलेलं आहे, कोण्या संस्थानिक राजाने मिळवून दिलेलं नाही. त्याच्यामुळे आणि हा इतिहास खूप गहिरा आहे, तिथपर्यंत जाण्यापेक्षा आजपर्यंत जे मी लोकांना सांगितलं का बा आम्हाला मिळालेलं आहे, फक्त ते आमच्या हातात घेणे आहे, याचंही आपण काही स्पष्टीकरण कागदोपत्री आज पाहणार आहोत. आता मला तुम्ही सांगा, हे आठ नंबरचं बिल आहे, हे आठ नंबरचं बिल आमच्या जे अमेंडमेंट झालं आणि ते बिल लोकसभा आणि विधान राज्यसभेमध्ये मंजूर झालं आणि ते मंजूर होऊन आम्हाला ते मिळालेलं आहे. परंतु आम्हाला ते मिळू नये म्हणून आणि मग ते आठ नंबरचं बिल जेव्हा चर्चेला आलं त्याच्यानंतर त्याच्यावर चर्चा होऊन मग त्याला पुन्हा मॉडि म्हणजे ना त्याच्यावर आदेश काढला आणि हे त्रेसष्ट नंबरचं बिल समोर आलं. या त्रेसष्ट नंबरच्या बिलानुसार जे सदतीस ॲक्ट म्हणून एक कायदा तयार केला आणि त्या कायद्यामध्ये तरतूद करून ते धनगर जमातीला मिळालेलं. आता हे एक बिल झालं. हे गृहमंत्र्याचं नोटिफिकेशन आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आम्हाला हे सर्व गोष्टी पूर्वीच मिळालेल्या आहे. हे एकोणीसशे छप्पनचं आहे. भारत स्वातंत्र्य झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला, त्याच्यानंतर पन्नासपासून जे शेड्यूलची लिस्ट बनली ते शेड्यूल ट्राईबच्या लिस्टमध्ये धनगराला पूर्वीपासून पन्नासपासून तर पंच सर्टिफिकेट मिळत होती चौऱ्याऐंशीपर्यंत. परंतु म्हणून आपण आज त्या त्या गोष्टीची सत्यता पाहण्यासाठी आज तुमच्यासमोर हे सगळं डॉक्युमेंटरी आज दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण ते लोकांना आपल्या माणसावर जे सत्य सांगतात त्याच्यावर लवकर लोक शक घेतात, परंतु खोटं बोला, बार बार बोला, त्याच्यावर कुणीही शंका घेत नाही. म्हणून हे सत्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे याच उद्देशानं हा आज व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हे सगळं मांडत आहोत. याच्यामध्ये तीनशे बेचाळीस कलम अंतर्गत हे सगळं नोटिफिकेशन आम्हाला संविधानाच्या रूपात मिळालेलं आहे. मग हे मिळालेलं असेल तर मग मिळालेलंच आम्हाला घेणे आहे, बाकी तर काही घेणे नाही. परंतु आमचे नेते आम्हाला खरंच योग्य मार्गाने नेत आहेत की आमच्या संघटना ज्या काही आम्हाला सांगत असेल ते आम्हाला नाही काय. हे एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनचं नोटि नोटिफिकेशन आहे आणि याच्यामध्ये जे सदतीस नंबरचं एक कलम टाकून आणि त्या सी आर नंबर देऊन हे बनवलेलं आहे आणि हे आम्हाला लागू झालेलं आहे. आता लागू झाल्यावर त्याचा आम्हाला अंमलबजावणी म्हणजे जे आम्हाला मिळायचं ते लागू व्हायला पाहिजे. हे अकरा नंबरचं आहे, हे एक एकोणीसशे साठचं आहे. हे सगळे मी तुम्हाला साठचे छप्पनचेच दाखवत आहो. त्याच्यानंतर मी तुम्हाला ज्याच्यामध्ये आमचा घोळ झालेला आहे ते सुद्धा दाखवणार आहोत. त्याच्यानंतर हे जे अकरा नंबरचं आहे, हे अकरा नंबरचं तुम्हाला दाखवलेलंच आहे. हां, आणि अकरा नंबरच्या बिलामध्ये सुद्धा त्याची तरतूद झालेली आहे. पुढे हे गॅजेट आहे, भारत सरकारचं गॅजेट आहे आणि हे गॅजेट एकोणीसशे शहात्तरला जे क्षेत्रबंधन हटवलं त्यामध्ये तो तयार करून आम्हाला दिलेला आहे, ज्यामध्ये त्यानंतर हे पार्लमेंट दोन्ही पार्लमेंटमध्ये तयार झालेलं आहे, चर्चेचं आहे आणि त्यामध्ये या शेड्यूल ट्राईबमध्ये ज्या जाती घेतल्या त्याच्यामध्ये धोबा घेतला, त्याच्यात धनगर घेतला, गवारी घेतला आणि हलबा घेतला, अशा प्रकारच्या ह्या जाती आहे आणि हे शेड्यूल ट्राईबमध्ये त्या दर्जा. त्यानंतर हे फरवरीचं आहे. हे लोकसभेचं म्हणजे जे पारित झालेलं आहे त्या पारित झालेल्या ज्या एकोणीसशे सदुसष्टच्या बिलानुसार जे आम्हाला पूर्वी बिलं चालू मंजूर झालेले त्या बिलाच्या नुसार आम्हाला जे जे मिळालेलं आहे ते ते त्या याच्यामध्ये नमूद आहे आणि याच्यामध्ये जे आहे हे सगळं आम्हाला मिळालेलं आहे. दुसरं हे सुद्धा आज आपल्याला सगळं मिळालेलं आहे. हे का दाखवत आहो तर आम्हाला जे मिळालं, परंतु हा जो एकोणीसशे पंच्याऐंशीचा फतवा, आदिवासी विकास विभागाचा फतवा जो समोर करून पंच्याऐंशीच्या नंतर आमचं जे बंद केलं, हा फतवा इथून आमचा सुरू झालेला आहे आणि याच्या पुढं आमचा संघर्ष नाही तर एकोणीसशे सत्तेचाळीसपासून तर आम्हाला एकोणीसशे पंच्याऐंशीपर्यंत भेटत होतो, परंतु आम्हाला ते मिळूच नाही या संदर्भात. कारण तर हा जो एक निकाल आहे हा सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. या सुप्रीम कोर्टामध्ये ज्या एस सी एस टीमध्ये समानार्थी जाती होत्या त्या जातीमध्ये त्या जातीमध्ये जे संभ्रम होता आणि त्या जातीला समानार्थी जाती असल्यामुळे त्यांना ते योजना किंवा त्यांचा फायदा मिळत नव्हता. त्यामुळे ज्या एका व्यक्तीने बिहारच्या ते केस दायर केली आणि ते केस टाकून त्याच्यामध्ये सर्व जातीचे नाव घेतले, त्याच्यामध्ये ओरानला धनगर असं म्हणते असं स्पष्ट लिहिलेलं आहे आणि हे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. जर सुप्रीम कोर्टाचा आदेश आमच्याकडून झाला असेल आणि हे सर्व आम्हाला पूर्वी जर मिळालं असेल तर मग आम्ही आत्ता लढाई कोणती लढतो हा मेन प्रश्न आहे. कारण तर प्रश्न असा आहे की जे पूर्वी मिळालेलं आम्हाला आहे ते मिळालेलं घेण्यासाठी आम्ही संघर्ष करायला पाहिजे की की आम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून भटकवण्याचा प्रयत्न तर कोणी करत नाही ना, हा मोठा प्रश्न आहे. आता जेवढं आपण जर डोळ्याने बघण्याच्या पहिलं कानानं ऐकलेल्या गोष्टीवर जर विश्वास ठेवू तर आपण फसतच जाऊ, कारण तर गेल्या अनेक दिवसापासून आपण फसतच चाललेलो आहोत. म्हणून माझं म्हणणं आहे का आपल्याला पूर्वी मिळालेलं आहे, मिळालेलं फक्त आपल्या पोराच्या हातात देणे आहे. यासाठी आपल्याला तालुका तालुक्यावर किंवा जिल्ह्या जिल्ह्यावर त्या एक ते मिळवून देणे आहे. परंतु जर आमचे नेते जर खूप पॉवरफुल आहे, सरकारसोबत बैठका लावतात आणि मोर्चे काढतात, मोर्चाचं नेतृत्व घेतात, आमचे सर्वसाधारण लोक पोरं उपोषणं करतात, परंतु नेते जाऊन त्याच्यातून श्रेय घेतात, मग या नेत्यांचा श्रेय घेण्यासाठी जन्म झाला का?
की आम्हाला जे मिळालेलं आहे ते आम्हाला ज्याच्यापासून मिळतात त्याला तर बोलण्यासाठी यांनी पुढे यावं. परंतु हे नेते आहे, नेत्याला असं वाटते कुठेतरी यांना मिळालं तर आम्हाला कोणी विचारणार नाही, अशी तर भीती यांच्या मनात नाही. परंतु नेत्याला कोणीही विसरणार नाही, कारण तर नेते असेल, समाज असेल तर नेता असेल. नेता समाजामध्ये ज्या समस्या आहे हा नेत्यानं समोर मांडल्या पाहिजे आणि त्या सोडवल्या पाहिजे. परंतु ज्या समाजामध्ये अनेक दिवसापासून समस्या चालू आहे परंतु ते कोणताही नेता सोडवताना दिसला नाही. कारण तर बघितलं आपण एकोणीसशे पन्नासपासून एकावन्नपासून ज्या निवडणुका झाल्या तेपासून जर आपले नेते बघितले तर एक दोन पेजेस भरून जाते, परंतु या नेत्याचं कार्य बघितलं तर समाजासाठी शून्य दिसते. असं चित्र आज रोजी पाहायला मिळते. कारण ते गेले पंच्याहत्तर वर्ष झाले, परंतु आमचा जो हक अधिकार आहे तो अधिकार आम्हाला काही वर्षापर्यंत मिळत होता आणि तो मधातच थोड्याशा फसव्यामध्ये तो बंद पडला, म्हणजे त्याला मिळू देत नाही आणि त्याच्यासाठी धनगर आज संघर्ष करतो. परंतु तो संघर्ष आमचे नेतेच कुठेतरी भरकटवत नेत आहे का असं शंका लोकांमध्ये यायला लागली. कारण हा जो प्रश्न आहे हा धनगर आरक्षणाचा जो प्रश्न आहे हा आरक्षणाचा प्रश्न धनगराच्या शरीराशी नसून मन आणि मेंदू आणि चेतनेशी आहे. जो काय कागद पाहून त्याचं चिंतन करून तो मनामध्ये ठासवून योग्य की अयोग्य ठरवून तो चेतनाच्या मार्गाने जाईल, त्याला ते आरक्षणाची बाजू समजेल. म्हणून कुठेतरी माझं एवढंच म्हणणं आहे का या लोकांनी यांना प्रश्न विचारा आणि तुमचे हक्क तुम्ही मिळवून घ्या. म्हणून माझं म्हणणं आहे का सर्वसाधारण पोरांनी समोर यावं. कारण आजपर्यंत मी अनेक व्हिडिओ असे टाकलेले आहे का धनगर जमातीला मिळालं कसं आहे, धनगर जमातीमुळे आदिवासी जमातीला काय काय मिळत आहे. परंतु आदिवासी आज जो आहे त्याला ज्या सुखसोयी मिळत आहे या सर्व धनगरपुत्रामुळे मिळत आहे. हे मी बार बार का सांगतो तर हा क्रांतीचा इतिहास आहे. परंतु काही आमच्यातलेच लोक हा क्रांतीचा इतिहास पुढे आणण्यासाठी किंवा क्रांतीचा इतिहास पुढे आला तर आमचा चाकरीचा इतिहास दबून जाईल का? कारण आज जर आमचे एवढे सारे नेते आहे मग हे कोणातरी पक्षाची चाकरी करतात का, का खरंच समाजासाठी क्रांती करतात? मग समाजातून जर सर्वसाधारण पोरं जर क्रांती करून जर उपोषण करत असेल, आंदोलनं करत असेल तर मग नेते तिथं जाऊन श्रेय का घेतात? असंच पूर्वी घडलं असेल अशी याची आपण एक विचार केला पाहिजे. कारण पूर्वी असंच घडलेलं आहे, त्याच्यामुळे तर इंग्रजाला सडो की पडो आमच्या सर्वसाधारण पोरानं केले. तो का क्रांतीचा इतिहास पुढं न येता कोणीतरी चाकरीचा इतिहास पुढं मांडण्याचे प्रयत्न खूप लोक करत आहे, परंतु सत्य कधी छिपणार नाही, सत्यावर किती पडदा टाकला तरी सत्य झाकणार नाही. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे का सर्व धनगराला मिळालेलं आहे, फक्त त्यांना घेण्याची एक योजना बनवायची आहे आणि त्या योजनेच्या मार्फत जे काही चार पाच लोक राहील ते लोक सर्व ठिकाणी जाऊन त्यांना ते मिळवून देईल, अशी एक प्रक्रिया करायची आहे. आणि ते आपल्याला शासनासोबत नसेल तर प्रशासनासोबत भांडायचं आहे आणि प्रशासनाकडून ते लागू करून घ्यायचं आहे. कारण प्रशासन देत असते, हे काही शासन देत नसते. शासन जर देण्याचं असतं तर आजपर्यंत आपल्याला किती वर्ष झाले आपण संघर्ष करत आहोत, पण शासन आपल्याला देत नाही. शासनामध्ये आमचे अनेक नेते, दिग्जाम नेते आहे, मोठ्या मोठ्यानं बोलणारे आहे, असे बलाढ्य आहे, परंतु कुठेही हे नेते समाजासाठी काम करताना दिसत नाही. नाही तर आम्हाला सगळं मिळालेलं ते आमचं बंद का केलं एवढाच प्रश्न आमचा आहे आणि तेच आम्हाला पूर्वी चालू करावं. परंतु दुरुस्ती चूक तुम्ही केली, तुम्ही दुरुस्त करा, आम्ही थोडी दुरुस्त चूक केली तर आम्ही दुरुस्त करावं म्हणून. आम्हाला जे मिळालेलं आहे तेच आम्हाला द्यावं, आमची अशीच मागणी आहे सर्व लोकांची. परंतु त्या मागणीला कुठेतरी डावलून नेत्याचं वर्चस्व चढवण्यासाठी त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांच्या लाभीच्या ज्या लोक आहे ते लोक धडपडत असतात. म्हणून माझं म्हणणं आहे, हा व्हिडिओ सर्वसाधारण लोकांसाठी आहे. सर्वसाधारण लोकांनी पुढे येऊन हे जे मिळालेलं आहे हे सगळं घेण्यासाठी प्रयत्न करावा आणि एक प्रशासनासोबत आपल्याला संघर्ष करून ते मिळवावं लागेल. प्रशासनासोबत जास्त संघर्ष करण्याची गरज नाही, ते तुम्हाला काही कुठे हे करणार नाही. याच्यासाठी आपल्याला बाबासाहेबांनी पेनीनं आपण कुठेही जाऊ शकतो, कागदानं आपण जाऊ शकतो, आपण चिंतनानं जाऊ शकतो, आपण अभ्यासानं जाऊ शकतो, आपण ज्ञानानं जाऊ शकतो, आपण चेतनेनं योग्य मार्गानं जाऊ शकतो. म्हणून ह्या सर्व आपल्याला दिलेलं आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. वाघिणीचं दूध जो पितो तोच गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं बाबासाहेबांनी सांगितलं. मग आपण तर वाघाची अवलाद आहोत, वाघाचे वंशज आहोत. आपण जर हे जे शिक्षणाचं दूध आहे हे जर आपण पिलं असेल तर मग आपण गुरगुरून आपण स्वतःचं स्वतः लाभ मिळवून घेण्यासाठी पुढे यावं. आपण काय या तो नेता करेल, तो नेता करेल, तो ने कुठलाही नेता तुम्हाला काही करणार नाही, कारण नेत्याला माहीत आहे नेता हा पक्षाचा चाकर आहे आणि तो पक्षाचा चाकर पक्षाची बाजू मांडत असतो, तो तुमची बाजू कधी बी तथापि मांडणार नाही. नाहीतर गेले अनेक वर्षापासूनचा संघर्ष आहे, नेत्यांनी मोठे मोठे आंदोलनं केले, अखेरचे लढे केले, बाहेरचे लढे केले, सगळे लढे केले, परंतु ते सगळे लढे थंडे झालेले आहे. त्या लढ्यातून आपल्याला काही मिळाले नाही, सर्वसाधारण लोकांचा चुराडा झालेला आहे. म्हणून माझं म्हणणं आहे का जे आम्हाला मिळालेलं आहे तेच आम्हाला हातात घेणे आहे, बाकी आम्हाला संघर्ष कुठं करायचा नाही. परंतु जे नेते आम्ही केलेले आहे हे आमच्याकडे चार वर्षे येत नाही, परंतु निवडणुकीच्या टायमाला बरोबर आमच्याकडे येतो आणि खूप मोठं असं अवाढव्य काहीतरी एक सोंगाड्यावानी उभं करतो. म्हणून बच्चू कडू संसदेमध्ये म्हणतात, विधानसभा गृ गृहामध्ये म्हणतात का बाबा तुम्हाला लोकांनी जोड्यानं मारलं पाहिजे. का म्हणत असेल तर त्यांना माहीत आहे का किती लोक आपण हे नागरिकाला फसवतो, ज्या नागरिकाच्या संरक्षणासाठी त्यांच्या उपाययोजना करण्यासाठी लोक बहुमतानी मताधिकाऱ्यानं तुम्हाला पाठवतात, परंतु तुम्ही त्या बहुमताचा मताधिकाऱ्याचा गलत वापर करून स्वतःची संपत्ती जमा करण्याचं काम हे नेते लोक करतात. आणि तत्वहीन पक्षाचे हे सत्तालोभी लोकप्रतिनिधी नेते झालेले आहेत. म्हणून या नेत्यावर भरोसा न करता तुम्ही स्वतः तुमचे हक्क आहे ते मिळवा. तुम्हाला नेत्याची काय आवश्यकता आहे? नेता नेत्याचं काम करत असतो, तो त्याला जिथं जिथं योग्य पडते तो तिथं तिथं त्याची बाजू मांडत असतो. आज या पक्षात राहतो, उद्या त्या पक्षात राहतो, परवा त्या पक्षात राहतो. तो त्याची संपत्तीचा रखवाला करण्यासाठी तो काम करतो. आज नाही तरी आपण महाराष्ट्राची प्र परिस्थिती जर बघितली तर सर्वच पक्ष सत्तेमध्ये आहे. मग सर्वच पक्षांनी तर धनगराला म्हटलेलं आहे का आम्ही तुम्हाला देतो, आम्ही तुम्हाला देतो, काही नाही म्हटलं आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. किती कॅबिनेट झाल्या आणि एवढ्या साऱ्या कॅबिनेटमध्ये होऊनही सुद्धा नेते जर पक्षाचीच बाजू घेत असत तर खरंच हा नेता आमचं आमची बाजू मांडत आहे का, याच्यावर कुठेतरी आपण चिंतन केलं पाहिजे आणि मनन केलं पाहिजे. म्हणून आज रोजी जी जबाबदारी आलेली आहे हे सर्वसाधारण पोरांवर आणलेली आहे, कारण तर त्यांना त्याची गरज आहे, यांना गरज नाही. म्हणून माझं म्हणणं आहे का सर्वसाधारण पोरांनी जे शिक्षणाच्या रूपी दूध पिलेलं आहे, वाघिणीचं दूध पिलेलं आहे, त्या वाघिणीच्या दुधाच्या रूपी तुम्ही ह्या सर्व कागदोपत्री अभ्यास करून त्याच्याशिवाय गुरगुरल्याशिवाय तुम्हाला ते मिळणार नाही. आणि तुम्हाला मिळवण्यासाठी तुम्हाला संघर्षासाठी त्या ठिकाणी गोळा व्हावं लागेल आणि ते मिळवून घ्यावं लागेल. की इथं कुठे तुमचा नेता येणार नाही असे बऱ्याचशा ठिकाणी हे होत आहे, परंतु तिथं नाही तरी कुठल्या तरी कोण्यातरी बैठकीमध्ये गाजरच निघल्या जाते. नाही तर आम्हाला एका ओळीचं पत्रक काढायचं आहे, दुरुस्ती चूक त्यांनी केलेली आहे, चूक त्यांनीच दुरुस्त करावी, आम्ही चूक केली नाही, आमच्या धनगरानं कोणती चूक केली नाही, मग आम्ही का त्याच्या मागं लागावं? जे आहे त्याप्रमाणे आम्हाला पूर्वी मिळत होतं तसंच आम्हाला द्या, आमचे डॉक्युमेंट्स हे घ्या, धनगराचे घ्या, आम्हाला त्या सूचीमध्ये धनगड आहे, धनगडाचं प्रमाणपत्र द्या. चूक तुम्ही केली, आम्ही थोडी केली, मग आम्ही का भोगावी तुमची चूक? या पद्धतीनं आपला सर्वसाधारण पोरगा जर पुढं आला तर शंभर टक्के होऊ शकते, परंतु नेते ह्या याच्यामध्ये पडणार नाही, कारण तर ते पक्षाची बाजू घेत असतो, म्हणून आपला प्रश्न पेंडिंग पडत असतो आणि आपल्याला नेहमीच्या नेहमीच्या बैठकीतून भूलतापच भेटत असतो, गांजरच दाखवत असतो. मग या गांजरासाठी कधीतरी गांजराचा उकलफोड झाला पाहिजे. माझं कोणाचं मन दुखवण्याच्या हिशोबानं हा व्हिडिओ बनवलेला नाही, कोण्या नेत्यावर बोलण्यासाठी हा व्हिडिओ बनवला नाही, कोण्या चाकरी करणाऱ्या त्या नेत्याच्या कार्यकर्त्यावर टीका करण्यासाठी बनवला नाही, परंतु सत्य काय आहे हे सर्वसाधारण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. का आम्हाला काय मिळालेलं आहे, आम्हाला ते घेणे काय आहे, याची प्रक्रिया प्रक्रिया कशी आहे हे आपण उद्या बघूच. परंतु माझं म्हणणं असं आहे का हे सत्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. जे लोकांना गुमराह करून खोटं बोलून त्यांना फसवून हे जे कार्य चालू आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. या उद्देशानं हा व्हिडिओ बनवला. तुमची सर्वांची जबाबदारी आहे. हा व्हिडिओ प्रत्येक सर्वसाधारण घरच्या पोरांपर्यंत पोचवा आणि त्याला त्याचं सर्टिफिकेट कसं काढायचं, किती आम्हाला मिळालेलं आहे, कधी मिळालेलं आहे, हा सर्व याच्यातून त्याला माहीत होईल. कारण मी अनेक व्हिडिओ टाकलेले आहे, त्या व्हिडिओमध्ये सर्व काही मांडलेलं आहे. काही सुप्रीम कोर्टाच्या निकालातून सुद्धा आम्हाला मिळालेला आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल हा संपूर्ण भारतासाठी लागू होत असतो, कोण्या एका राज्यासाठी लागू होत नसतो. जर आपण त्या ठिकाणचा निकाल जर इथं दर्शवून आपण तसं करू शकतो, मग आम्हाला सुप्रीम कोर्टाचा निकाल तर आमच्यासाठीच आहे, ओरान आणि धनगरासाठीच आहे, समानार्थी शब्दासाठी आहे, मग तो आम्हाला का लागू नाही महाराष्ट्राला? असा प्रश्न आपण लोकांनी उपस्थित करावा आणि जे मिळालेलं आहे ते घेण्याचा प्रयत्न करावा. कुठल्याही भावनिक भाषणावर जाऊन त्यांच्या मागे पडू नका. जे सत्य आहे हे जाणण्याचा प्रयत्न करा. मनाला आणि बुद्धीला जरा घासून त्याच्यातून चेतना जागृत करा आणि काय कागदात लिहिलेलं आहे हे सखोल वाचण्याचा प्रयत्न करा आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही तुमचे जे हक अधिकार आहे हे मिळवण्यासाठी एक पाऊल पुढे या. तुम्हाला कुणाचीही गरज नाही, माझी सुद्धा गरज नाही आणि कोण्या नेत्याची सुद्धा गरज नाही. तुम्हाला तुमचा हक्क मिळते, कारण हे संविधानात आहे. जे हक्क पाहिजे सारेच दान करते, रक्षा तुझी न माझी हे संविधान करते, हे संविधान करते. म्हणून त्या रक्ष संविधानातच जे नमूद आहे ते हक्क तुम्हाला मिळतातच. हे काळी मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कोणाही नेत्याची गरज नाही. आणि आपण नेत्याच्या बाजूला उभं राहून जर फोटो काढला म्हणून आपण नेता होऊ शकत नाही. म्हणून असले जे काही खोडसाळ धंदे आहे हे बंद करा आणि नेत्याच्या मागं जर आमच्यासाठी तो काम करत असेल तर आम्ही त्याच्यासाठी करू, अन्यथा आम्ही आमच्यासाठी तो काम करत नसेल तर आम्ही त्यांच्यासाठी काम करू नाही. हे ठोस भूमिका घ्या. ज्या प्रकारे कुरुक्षेत्रामध्ये कुरुक्षेत्राचं युद्ध घडलं, कुरुक्षेत्रामध्ये ज्यावेळेस अर्जुन ला घेऊन श्रीकृष्ण गेले त्यावेळेस समोर ते भाऊबंद बघून, आपले सगळे सोबती बघून अर्जुन तीर कामटा खाली टाकून दिला. का टाकून दिला तर समोर सगळे भाऊ होते. त्यावेळेस श्रीकृष्णाला वाटलं का अर्जुन तर शरीरानं बलाढ्य आहे आणि बलाढ्य अशा शरीरानं असताना सुद्धा तीरकामटा खाली टाकला म्हणजे ह्या शरीरानं खचलेला आहे. आणि मग खचलेल्या शरीरावर जर ताट उभं करायचं असेल तर याच्या मनावर वार करावा लागेल. आणि त्या रणभूमीमध्ये भाऊ काय करते, क्षत्रियाचा धर्म काय आहे, अशा प्रकारचे श्लोक सांगून, गीता सांगून त्याला ताट उभं केलं आणि लढण्यासाठी प्रवृत्त केलं. समोरचे भाऊ आहे, जिवंत आहे, परंतु त्यांना मारणे हे काळाची गरज आहे, कारण ते पहिलेच मेलेले आहे. अशा पद्धतीच्या त्या श्लोकामधून त्या श्रीकृष्णानं त्या अर्जुनावर मे मंदू मेंदूवर बिंबवलं, त्याला सांगलं क्षत्रिय धर्म काय आहे, क्षत्रिय म्हणजे काय आहे, पाप पुण्य स्वर्ग नर्क तुम्ही मानता तर मग स्वर्ग आणि नर्क काय, अशा सर्व श्लोकामध्येच ते दिलेलं आहे. आपण ते वाचलं नाही किंवा आपण त्याचं समजून घेण्यामध्ये कमी पडत असेल म्हणून आपल्याला कुरुक्षेत्राची लढाई आठवत नाही. म्हणून हे बी सुद्धा धनगराचं जे आरक्षण आहे हे कुरुक्षेत्रासारखी लढाई, हे आपलेच जे नेते आहे हेच आम्हाला कुठेतरी फसवत आहे का, हेच आमचे जे नेत्याचे कार्यकर्ते आहे हेच तर कुठं आम्हाला फसवत नाही का, अशी शंका आज रोजी लोकांच्या आमच्या मनामध्ये यायला लागली. म्हणून आज हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा म्हणून मी तुमच्यासाठी पाठवला आणि या व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करून पुढे आपल्या सर्वसाधारण लोकांपर्यंत पाठवण्याची सुद्धा जबाबदारी तुमच्याकडे आहे. कारण सर्व आपल्याला मिळालेलं आहे, फक्त मिळालेलं घेण्या घेण्याची काम आहे. कारण आज मी तुम्हाला सगळे कागदोपत्री दाखवले, असे भरपूर आपल्याकडे कागद आहे जे सरकारचेच आहे, जे आपल्या बाजूनं आहे आणि जे आपल्याला मिळालेलं आहे. आपल्याला कुठल्याही दुसऱ्या कागदाची गरज नाही, परंतु नेमकं आम्हाला मिळत का नाही याच्यावर जर आपण गेलं तर आपण घ्यायलाच गेलो नाही तर कोणी घरी आणून देणार नाही. म्हणून आपण घेण्याचं कसं असं प्रकरण करा आणि घेण्यासाठी तुम्ही एक पाऊल पुढे या. या नेत्याला आणि यांना समजत असेल तर त्याला तुम्ही तुमच्या जवळचा असेल तर त्याला संपर्क साधा आणि त्याला सांगा आम्हाला आमच्या एस डी ओकडून प्रमाणपत्र मागून द्या, अशा भूमिका घ्या आणि त्या नेत्याला जाब विचारा, आम्हाला जर पूर्वी मिळालं असेल तर आम्ही काय करायचं. आता मी तुम्हाला एक सेशन कोर्ट, सेशन कोर्ट झालं का हायकोर्ट, हायकोर्ट झालं का सुप्रीम कोर्ट, अशा प्रकारे ज्या शरी श्रेणी आहे, म्हणजे मग सुप्रीम कोर्टाचा निकाल जर आमच्याकडून असेल तर मग आम्हाला बाकीची गरज काय आहे, असे काही प्रश्न माझ्या मनात बरेचसे आलेले आहे. त्याच्यामुळे मी कागदोपत्री दाखवण्याचा प्रयत्न केला का बा उद्या चालून कोणी म्हणायला नको पाहिजे का समाजाला काहीतरी वेगळं सांगत आहे का. कारण एवढ्या दिवसापासून मी व्हिडिओ म्हणा आणि कष्ट, जे कामना म्हणजे लालच शरीरात पैदा झाली आपल्याला हे मिळवायचं आहे, त्याच्यासाठी आपण अथोनात कष्ट करतो आणि ते मिळवतो, परंतु कामना हे शरीरात लालच पैदा करून देते, मला हे म्हणा मिळवायचं आहे ते मिळवायचं आहे, आणि त्याच्यासाठी आपण अफाट खर्च कर कष्ट करतो. परंतु त्या कामना आणि कष्टाच्या वरती एक शब्द आहे जे आपलं आहे ते आपण विसरतो आणि ते सर्वाच्या श्रेष्ठ आहे. कामना आणि कष्टाच्या वर्त कर्तव्य आहे, कर्तव्य आपण विसरतो, म्हणून आपण कुठेतरी यांच्या मागं धावत असतो. म्हणून स्वतःचं कर्तव्य काय आहे, माझ्या ज्या बांधवाला समजत नाही, माझ्या ज्या सर्वसाधारण पोराला समजत नाही, त्याच्यासाठी मी काय केलं पाहिजे, ह्या ह्या गोष्टींना आपण जर कार्य केलं. कारण आपले नेते पूर्वी जर बघितले तर ते कोणत्या पद्धतीत होते, आज जर बघितले तर एसीच्या गाड्यात फिरत आहे. असे जे दिसतात. मग आपण म्हणतो का आपल्या याच्यावर काय बोलायचं, तर मग श्रीकृष्ण कुरुक्षेत्र जे युद्ध झालं हे कशासाठी झालं अर्जुनाचं आणि यांचं, तर हे युद्ध याच्यासाठीच झालं. आणि या युद्धातून माणूस तोच बोध घेतो का जे आमचे नेते आमच्या समोर उभे झाले आज रोजी सर्वसाधारण लोकांच्या समोर, मग सर्वसाधारण लोकांना जे हक्क मिळवा मिळवून देण्यासाठी या नेत्याला आम्ही तिथं पाठवलं, परंतु हे आमच्या हक्कासाठी न लढता हे पक्षाच्या तत्वहीन पक्षाची बाजू मांडण्यासाठी सत्तालोभी लोकप्रतिनिधी हे त्यांच्यासाठी लढत आहे. म्हणून आज हे व्हिडिओ जाणून त्यांच्यासाठी आणि आपल्या सर्व लोकांसाठी टाकला का सत्य काय आणि असत्य काय हे सर्वांसमोर आलं पाहिजे. याच माध्यमातून तुम्हाला एवढीच माझी विनंती आहे का हा व्हिडिओ सर्व साधारण लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचवा आणि आपापल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये दोन चार पाच लोक एकत्र येऊन या गोष्टीवर चिंतन करा सर्वसाधारण घरचे, आणि ते तुम्ही मिळवा, तुम्हाला मिळते. कारण संविधान हे भारत देशाचं एक पवित्र ग्रंथ आहे आणि त्या संविधानावरच हा भारत देशाची चौकट चालत असतो. म्हणून संविधानात जे आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे ना, संविधानात याचे सगळ्याची नमूद केलेले आहे, त्याच्यामुळे कायद्यामध्ये तरतूद झालेली आहे, ते सगळं आम्हाला मिळालेलं, फक्त मिळालेलं घेणे आहे. आणि ते घेण्यासाठी जे चूक या सरकारनं केली ते चूक ते दुरुस्त करीन, आम्ही दुरुस्त करणार नाही. आम्हाला जे आहे ते द्या, कोणाची जात बदलत नाही. जर कोणाला असं वाटत असेल का आमची जात बदलते, आम्ही धनगर होतो, आम्ही धनगड होऊ का, तर हे जात बदलत नाही. मग तुम्ही तर धनगर होते, तुम्ही धनगड धनगड नाही स्वीकार, मग तुम्ही ओरांची जात कशी स्वीकारता, हा जर प्रश्न आला तर तुम्ही काय बोलाल. त्याच्यापेक्षा ओरांचीच जात समानार्थी शब्द धनगड आणि धनगड आहे. धनगर लिहायचा धनगड लिहिला हे चूक त्यांची आहे आणि त्यांची चूक त्यांनी मान्य करावी, आम्ही मान्य करणार नाही. त्याच्यासाठी जे आहे ते आमचे आहे हक, ते आम्हाला तुम्ही द्या. याच मुद्द्यावर तुम्ही कायम राहा आणि याच्यातूनच आपला प्रश्न सुटतो आणि तुम्हाला तुमचे हक्क मिळतो, एवढंच तुम्हाला सांगतो आणि थांबतो.